साहित्यरत्न अण्णासाहेब साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आपण नवी आबादानी लोहा येथे सर्व बांधव उपस्थित झालेले आहेत. अशा थोर नेत्यास विनम्र अभिवादन करून त्यांच्या काही कार्याचा गौरव करण्यासाठी मी दोन शब्द बोलत आहे. तर अण्णाभाऊ साठे हे कामगार नेते म्हणून प्रसिद्ध होते आणि निरक्षर असताना सुद्धा त्यांनी स्वतः पाट्या वाचून, मुंबईच्या पाट्या वाचून त्यांनी स्वतः शिक्षण घेऊन त्यांनी आपला एवढ्या कादंबऱ्या, एवढे पुस्तकं लिहिले. त्यांचं फकीरा नावाचं एक पुस्तक, त्यांच्यावर त्यांनी पिक्चर सुद्धा निघालेला आहे. अशा या थोर नेत्याचं कार्य अफाट असून समाजासाठी एक प्रबोधनकार म्हणून त्यांनी शाहिरीतून, आपल्या कवितेतून सर्वांना मार्गदर्शन केलेले आहे. अशा थोर नेत्यास विनम्र अभिवादन करून आजच्या त्यांचा जे उत्सव आहे, सर्व समाज बांधव त्यांच्या ज्ञानाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आदर करून सर्वांनी आपण आदर्श घ्यावा. या.